नमस्कार, मी प्राध्यापक गणेश तरटे, labtech innovation तर्फे आयोजित EngineeringAdmission 2025-26च्या भाग 2मध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मागील भागामध्ये आपण ऑप्शन फॉर्म कसा फिल करावा याबद्दल सविस्तर चर्चा केली आणि त्या चर्चेसाठी किंवा त्या चर्चासत्रासाठी आपल्याबरोबर प्राध्यापक डॉक्टर रामदास बिरादार हे भाग 1मध्ये अवेलेबल होते आणि भाग 2साठी जो त्यापेक्षाही महत्त्वाचा आहे त्यासाठी पण आपल्याला मार्गदर्शक म्हणून प्राध्यापक डॉक्टर रामदास बिरादार सर हे मार्गदर्शन करणार आहेत. सर आत्ता पिंपरी चिंचवड युनिव्हर्सिटीमध्ये डायरेक्टर ॲडमिनिस्ट्रेटिव्ह अँड आउटरीच या पदावर कार्यरत आहेत आणि सरांचा मागच्या 27 वर्षापासून ॲडमिशन आणि त्यामधील ज्या काही छोट्या मोठ्या गोष्टी असतील या रिलेटेड भरपूर हा एक्सपिरियन्स आहे आणि तोच एक्सपिरियन्स आपल्याला नक्कीच या ॲडमिशन प्रोसेससाठी आणि त्याच्यावर मार्गदर्शनासाठी कामाला येईल. तर सर, मी आपले सहर्ष स्वागत करतो आपला हा EngineeringAdmission 2025-26 भाग 2मध्ये.
Thank you.
स्पेशली आत्ता जो सगळ्यांच्या डोक्यात प्रश्न चाललाय की ऑप्शन फॉर्म आम्ही भरला, जसा असेल तसा, म्हणजे कोणाच्या मार्गदर्शनाने किंवा पॅरेंट्स सांगतील तसा, आता पुढची स्टेप, आता अलॉटमेंट झाली, पुढे काय करायचं?
हां, आत्ता आजच अलॉटमेंट झालेले आहे CET तर्फे.
बरोबर.
तर अलॉटमेंट झाल्यानंतर दोन गोष्टी असणार आहेत.
बरोबर.
काही विद्यार्थ्यांना अलॉटमेंटमध्ये जे काही ऑप्शन भरले होते त्यानुसार अलॉटमेंट झालेले आहे आणि काही विद्यार्थी असेही आहेत की ज्यांना अलॉटमेंट झालेले नाही.
हां.
तर मी पहिलं काय सांगेन की ज्यांना अलॉटमेंट झालेली आहे त्या विद्यार्थ्यांनी काय करायला पाहिजे.
ओके. बरं, काय करायला पाहिजे? ओके.
हां, तुम्हाला अलॉट झालेला आहे आणि तुमच्या मनासारखं, फॉर एक्झाम्पल जर पहिला ऑप्शन जर झालेला असेल तर काही प्रश्नच नाही, तुमचं ते ऑटोमॅटिक ऑटो Freeze होणार आहे आणि तुम्हाला ज्या कॉलेजमध्ये ज्या ब्रँचमध्ये अलॉटमेंट झालेलं आहे तिथं जाऊन तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं आहे.
बरोबर. पुन्हा. बर.
पण दुसरं, तिसरं, चौथं किंवा दहावं किंवा 50वं ऑप्शन तुमचं होतं आणि ते अलॉटमेंट झालेलं आहे, तर त्यावेळेस काय करायला पाहिजे की तुम्हाला जे काही अलॉट झालंय का, पहिला एक विचार करा की हे कॉलेज खूप व्यवस्थित आहे का, तुम्हाला जी पाहिजे ती ब्रँच मिळाली आहे का.
बर. हां. ओके. बर.
हे जर मिळालेलं असेल तर तुम्ही लगेच सीट ॲक्सेप्टन्सचे जे काही 1000 वगैरे आहेत किंवा क्लासच्यांना 800 असतील त्याप्रमाणे तुम्ही ती फीज भरायची, सीट ॲक्सेप्ट करायची आणि जर ऍडमिशन घ्यायचा जर तुमचा विचार पक्का असेल.
ओके. बर. बर. हां, माझा तोच प्रश्न पुढचा होता.
हां, हां.
समजा अलॉटमेंट झाली आहे आणि माझं कन्फर्म आहे, मला ऍडमिशन घ्यायचंच आहे XYZ कॉलेजला, XYZ ब्रांचला, तर त्यासाठी एक स्टेप वाईज प्रोसेस जी असते ऍडमिशनची, ती जर तुम्ही सांगितली तर बरं पडेल.
हं, हं. हां, हां. ॲक्च्युअली काय करायला पाहिजे, ऍक्सेप्ट तर करायलाच पाहिजे, कारण तुम्ही जर ऍक्सेप्ट केली नाही सीट तर तुम्ही या कॅपच्या प्रोसेसमधनं बाहेर पडता.
हां, हां, हां. बाहेर पडतं. ओके.
ऍक्सेप्ट झाल्यानंतर जर तुमचं जर कॉलेज ला ऍडमिशन घ्यायचं कन्फर्म झालं तर Freeze करायचं.
ओके.
आणि Freeze ऑप्शन झाल्यानंतर तुम्हाला एक तर त्या कॉलेजच्या वेबसाईटवरती किंवा तुम्ही CET सेलला जे डॉक्युमेंट्स सबमिट केले होते या प्रत्येक डॉक्युमेंटच्या किमान 3 झेरॉक्स कॉपीज, हा, आणि अलॉंग विथ ओरिजिनल्स प्लस तुमचा फोटोग्राफ.
आणि ओरिजिनल सर. फोटोग्राफ.
आणि साधारणतः वेबसाईटवरनं एक अंदाज घ्यायचा की त्या कॉलेजची फीस किती आहे आणि त्या फीसची तयारी करून कदाचित म्हणजे आता तुम्हाला 3 दिवस असणार आहेत रिपोर्टिंगसाठी, पहिल्या दिवशी या सगळ्या गोष्टींची तयारी करा आणि मोस्टली जनरली आपल्याला कन्फर्म करायचं झालं तर दुसऱ्या दिवशी करा.
फीज किती आहे, बरोबर. दुसऱ्या दिवशी करा.
लेटेस्ट तिसऱ्या दिवशी सकाळी लवकर, एकदम शेवटच्या क्षणी कॉलेजमध्ये जायचं नाही, खूप धावपळ होते, खूप प्रॉब्लेम होतात.
हं, हं. धावपळ होते.
आणि तिथं झाल्यानंतर तिथं गेल्यानंतर तिथली टीम असते, ऍडमिशन टीम, तुम्हाला सर्व प्रकारे हेल्प करते. हा, फक्त तुमचं ऍडमिशन कधी कन्फर्म होतं की सगळ्या तिथल्या प्रोसेसेस झाल्यानंतर,
कॉलेजच्या ज्या प्रोसेस असतील त्या.
ज्या वेळेस तुम्हाला तुमच्या नंबरवरती कन्फर्मेशन एक येत आहे CET सेलचं की you have been admitted in this college in this branch, त्यानंतर तुम्ही सुटकेचा निश्वास टाकायचा की त्या कॉलेजमध्ये तुमचं ऍडमिशन कन्फर्म झालं.
कन्फर्मेशन. ओके, हां. टाकू शकता. ओके.
तरी पण आता मी एक दुसरं सांगितलं की तुम्हाला मिळालंय
बरं. हा, म्हणजे माझा तो पुढचा प्रश्न होता की अलॉटमेंट झाली, कॉलेज मिळालं, त्याबद्दल सरांनी सविस्तर मार्गदर्शन केलंच आहे.
अलॉट, हां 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 हम्म
पण समजा काही लोकांच्या मनात असं पण एक म्हणजे आपण त्याला न्यूनगंडच म्हणू की मला कॉलेज मिळालंय पण मी जाऊ की नको जाऊ, जाऊ की नको जाऊ, एक म्हणजे मनात चलबिचल चालूच असते.
हम्म हम्म हम्म
तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
हां हां हां, त्याबद्दल काय करायला पाहिजे, ठीक आहे तुम्हाला एक अलॉटमेंट तर झालेली आहे, चांगली गोष्ट आहे, पण त्यानंतर जर तुम्हाला काही जर क्वेश्चन मार्क असेल की किंवा थोडा विचार करायचा असेल किंवा थोडा वेळ घ्यायचा असेल तर स्ट्रेट वे तुम्ही सीट ऍक्सेप्ट करायची आणि बेटरमेंटला जायचं.
बरोबर. बरं. हो हो.
म्हणजे तुम्ही ऍडमिशन Freeze करायचं नाही.
बरोबर.
Freeze केला नाही म्हणजे ऑटोमॅटिकली तुम्ही बेटरमेंटला गेला, तर त्यावेळेस तुम्ही दुसऱ्या राऊंडचा विचार करू शकता.
बेटरमेंटला जात. ओके.
हा, फक्त दुसऱ्या राऊंडचा ऑप्शन फॉर्म भरताना काय काळजी घ्यायची ते आपण नेक्स्ट ह्याच्यामध्ये सांगूयात असं.
हां, पुढच्या ह्याच्यात बघा. ठीक. काही विद्यार्थी मित्रांकडून असाही एक कायम क्वेश्चन विचारला जातो की सर, आम्ही सीट ॲक्सेप्टन्स करणार आहोत किंवा बेटरमेंट करणार आहोत, पण त्याआधी एक स्टेप असते सेल्फ व्हेरिफिकेशनची, तर त्याबद्दल आपण काही मार्गदर्शन करू शकता का?
नाही, आता सेल्फ व्हेरिफिकेशन जे आहे ते मोस्टली सगळे डॉक्युमेंट व्हेरीफाय झाल्यानंतर तुम्हाला हे मेरिट लिस्ट आलेले आहे.
सगळं आलेलं आहे.
हां, त्यामध्ये एखादी दुसऱ्या कुणाचा तर विद्यार्थ्यांचा जर काही जर प्रॉब्लेम असेल तर त्या विद्यार्थ्यांनी एकतर हे ॲडमिशन प्रोसेसमध्ये ॲडमिशन घेईपर्यंत सॉल्व्ह व्हायला पाहिजे. जर नाही झाला, एखादी कॅटेगरीचा विद्यार्थी आहे, त्याची कास्ट व्हॅलिडिटी टाईममध्ये येणार नाही, तर त्या विद्यार्थ्यांना माझं एक सजेशन असेल की याच काळामध्ये तुम्ही स्विच करून घ्या.
करून घ्या.
म्हणजे ॲटलिस्ट तुम्ही कॅप प्रोसेसमध्ये तर राहा, तुम्ही कॅटेगरीचेही असाल, स्पेशली OBC आणि SEBC असेल त्यांनी स्ट्रेट वे त्या विद्यार्थ्यांना तर माझं सजेशन असेल की तुम्ही ओपन थ्रू ॲडमिशन घ्या.
हां, हां, हां.
एनी वे तुम्ही हे ट्राय करताना तुमचं इन्कम जर 8 लाखापेक्षा कमी असेल तर तुम्ही EBCचा फॉर्म भरू शकता आणि एवढीच सवलत मिळते. आणि साधारणतः ओपन आणि OBC किंवा SEBCच्या मेरिटमध्ये असा काही मोठा डिफरन्स असणार
डिफरन्स नाही. तर हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे विद्यार्थी मित्रांनो. सेल्फ व्हेरिफिकेशन करताना किंवा सीट ॲक्सेप्टन्स करताना ज्या काही गोष्टी तुम्ही CET सेलला ऑलरेडी भरल्यात त्या सगळ्या वन बाय वन आपण स्वतः चेक करायच्या आहेत आणि त्यानंतरच पुढच्या प्रोसेसला जायचं आहे.
नाही.
सर, माझा पुढचा प्रश्न यालाच कनेक्टेड असेल की आता तिसरा टप्पा किंवा तिसऱ्या टाईपचे लोक की मी ऑप्शन फॉर्म खूप काळजीपूर्वक भरला किंवा असंही होऊ शकतं निग्लिजन्स केला, कोणालाही विचारलं नाही, रॅन्डम काहीतरी टाकायचे म्हणून 2-4 ऑप्शन टाकले आणि मला अलॉटमेंट आलीच नाही, कोणतंच कॉलेज कोणतेच इन्स्टिट्यूट अलॉटेड नाही.
ज्यांना सर्वात महत्वाचा हा क्वेश्चन आहे.
हां हां
हे साधारणतः ना मी नेहमीच सांगतो की नॉर्मली पहिल्या राऊंडचा फॉर्म भरताना काहीतरी असे ऑप्शन द्यायला पाहिजे की at least you must be allotted.
काळजी घेतली, Allotted या
हा, पण दुर्दैवाने ना तो ओव्हर कॉन्फिडन्स काही विद्यार्थ्यांचा किंवा काही जणांना काय वाटतं की मला खूप चांगले मार्क्स आहेत, पण चांगले मार्क्स असतील तरी किंवा मागच्या वेळेचा कट ऑफचा स्टडीही जर केला तर तुम्हाला हे माहिती नव्हतं की यावर्षी किती लोकांनी तुम्ही जे ट्राय करताय ऑप्शन त्यासाठी ऑप्शन दिलेले आहेत.
चांगले मार्क्स, ओके, स्टडी करायला पाहिजे लोक त्या सराउंडिंग मध्ये ते ऑप्शन टाकलं दिलेलं आहे. करेक्ट,
त्यामुळं डायरेक्टली 100% प्रेडिक्शन करणं it's very difficult.
Very correct.
तर तुम्ही अनअलॉटेड राहिला तर आत्ता तुमचे जेवढे काही चान्सेस होते पहिल्या ऑप्शन राऊंडला चांगलं कॉलेज चांगली ब्रांच मिळण्याचे, ते बऱ्यापैकी कमी झालेले असतात.
राऊंडचे ओके,
हां, पण असंही नाही की ते झिरो झालेले आहेत.
बरोबर,
तर तुम्हाला अजूनही थोडा चान्स आहे की ॲटलिस्ट आता तरी तुमच्या रेंजमधले आणि कुठे मिळतात तसे एक ऑप्शन द्यायचे नाही, असे 10 ऑप्शन द्यावे लागतील.
ऑप्शन हां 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 बरोबर. तर तो सारासार विचार करून राऊंड 2चा ऑप्शन फॉर्म भरावा असं सर आपल्याला सजेस्ट करताय.
हां का हां,
सर, आता बेटरमेंट म्हणा किंवा आपण सीट ॲक्सेप्टन्स ही सगळी प्रोसेस केली आहे आणि त्यानंतर परत तोच क्वेश्चन मी रिपीट करेल की मुलांच्या मनात आणि स्पेशली पालकांच्या मनात हा क्वेश्चन असतो की पुढच्या ऑप्शन फॉर्मबद्दल त्यांनी कसा विचार करावा किंवा सीट मॅट्रिक्सची वाट बघायची का, कॉलेजकडून जी सीट मॅट्रिक्स पब्लिश होती तिचा थोडासा विचार करून आपण पुढच्या राऊंडला जायचं का, तर हा एक क्वेश्चन कायम असतो.
नाही, पुढच्या राऊंडला जाण्याचं एक तर तुम्ही सांगितल्याप्रमाणे द्विधा मनस्थिती, म्हणजे तुम्ही 100% कन्फर्म नसाल तर.
कन्फर्म नाहीये,
आणि दुसरं एक मी सांगेन की काही स्टुडंटची किंवा काही पॅरेंटची फायनान्शियल कंडिशन तेवढी चांगली नसते आणि याच काळामध्ये ठीक आहे तुम्हाला चांगलं कॉलेज लागलंय पण तेवढी फीस लगेच मॅनेज होत नाही 3 दिवसामध्ये किंवा 4 दिवसामध्ये, तर अशाही विद्यार्थ्यांनी सेकंड चान्स घ्यायला काही हरकत नाही.
चांगले नसते. ओके. मॅनेज होत नाही. सेकंड चान्स घ्यायला हरकत नाही.
तुम्हाला हेच पण कॉलेज दुसऱ्या राऊंडमध्ये पण ठेवू शकता. त्यावेळेस फक्त कसा फॉर्म भरायचा तो विचार करून भरायचा की तुम्ही ऑप्शन टाकताना एक तर तुम्ही जर IGT जर ठेवले ऑप्शन तर अगोदरचे जे चांगले ऑप्शन आहेत ते वर असणार आहेत.
ठेवला तर
मोस्टली अशा विद्यार्थ्यांनी असंच करायला पाहिजे आणि ती काळजी घ्यायला पाहिजे की वरचे ऑप्शन्स जे आहेत ते खरंच यापेक्षा चांगले आहेत, एवढा विचार करायचा आणि पुढे जाऊ शकतो.
साहजिक. बरोबर, ते यापेक्षा बेटरच चांगले आहेत. ओके. ओके. तर सरांनी हा जो प्रश्न आहे व्यवस्थित त्याबद्दल मार्गदर्शन केलं, पण याबरोबर अजून एक काळजी घ्या, जर तुमचं पहिल्या राऊंडमध्ये पहिलंच ऑप्शन असेल तर तुम्हाला हा ऑप्शन आम्ही कोणीही सजेस्ट करू शकत नाही, तुम्हाला कंपल्सरी तो घ्यावाच लागेल, कॉलेजला रिपोर्ट करावाच लागेल.
काही नाही.
तर सरांनी आपल्याला पहिल्या राऊंडसाठी कोणती काळजी घ्यायची याबद्दल सविस्तर मार्गदर्शन केलं, त्याबद्दल सरांचे मी मनपूर्वक आभार मानतो. आणि labtech इनोव्हेशननी हा व्हिडिओ आणि ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची आम्हाला संधी दिली याबद्दल labtech इनोव्हेशनचे पण मनपूर्वक आभार. धन्यवाद. धन्यवाद सर.
धन्यवाद.